इन अ इंडियन सोसायटीमध्ये नेहमी जी घरची स्त्री असते ती सगळं सांभाळत असते.
ह्या सिनेमाचे अर्थात we have a female producer, DOP एक बाई आहे, प्रोडक्शन डिझायनर बाई आहे आणि 5 जबरदस्त ऍक्ट्रेसेस आहेत. तर ह्या विमेन गँग बद्दल आणि त्यांचं काही स्पेशल पोझिशनिंग आहे का?
अहो, बायकांचं स्पेशल पोझिशनिंगच असतं लाईफमध्ये, नाही का? इंगळे मानतायत एकदम, कारण सगळे त्याच्या रूम मध्ये जाऊन त्यांना छळायचे म्हणून.
आपण सिनेमाची
नाही, पण खरंच इन अ इंडियन सोसायटीमध्ये नेहमी जी घरची स्त्री असते ती सगळं सांभाळत असते. आणि जसं भारतीजींचं कॅरेक्टर आहे ह्याच्यात की बाबा उत्तराताई येत आहेत, जरा सगळे घाबरतात तिला बेसिकली, आणि तिच्यासमोर असं बोलू नको, हे करू नको. आणि सगळे कॅरेक्टर्स असे आहेत ना, खूप रिलेटेबल आहेत. म्हणजे मला असं त्यांना बघून हा माझी एक काकू होती ती अशीच होती असं आठवतं, किंवा हा माझी आजी असंच बोलायची, किंवा माझी कझन हे असं करायची. तर प्रत्येकाला रिलेटेबल कॅरेक्टर्स आहेत इथे. आणि सगळ्या ज्या विमेन आहेत, very very strong women in the movie.
त्यांचं मराठी फार इंटरेस्टिंग आहे, तर तसं तुम्ही आम्हाला इमिटेट करून दाखवाल का?
नंतर ऐकावं लागेल. ते काय ना, सगळं आपला जीव असतो, तर दुसऱ्या दुसऱ्यांचं ते कळतं, राईट? असं म्हणजे या ह्याच्यावर
The world loves your smile, पण तुमच्या स्माइलमुळे तुम्ही कधी प्रॉब्लेम मध्ये आला होतात का? Any embarrassing moment?
स्माईलमुळे नाही, पण मी सांगेन की मला म्हणजे आई बरोबर बसायचे मी गायला तर खूप आवडायचं. तर कधी कधी क्लासिकल चीजा असतात ना, त्या गायची तिच्याबरोबर. तर ती एकदा त्यांच्या गुरुजींच्या घरी गेलेली आणि मी पण गेलेले त्यांच्याबरोबर. आणि ती म्हणाली की माझी मुलगी पण गाते, हा छान गाते. तर त्या म्हणाल्या अच्छा काय गाते? हा क्लासिकल चीज गाते, माझ्यावर बसून गाते ती कधी कधी. आणि मग मी लहान होते तेव्हा, 4-5 वर्षाची. आणि मग आई म्हणाली चल गाऊन दाखव ना. तर काय गाऊ? तर काही गा, कुठचं गाव, कुठचंही गाणं, तुला जे गाणं आवडतं ते गा. तर मी सुरू केलं, पिया तू अब तो आजा. आई म्हणाली I have never been so ashamed. भावा भी भो भो भै भै भाऊ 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 भाऊ, आणि बीथीची बाराखडी आठवली.
या फिल्म मधलं गाणं आहे.
पण त्यांच्यासाठी माझं पण गाणं म्हणते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, तेरा करूं तेरा करूं दिन गिन गिन के इंतजार, आजा पिया आई बहार. शिट्ट्या शिट्ट्या पाहिजे. अरे शिट्टी वाजायची अशी.